नेपाळमधील काठमांडूमध्ये 9 आणि 10 मे रोजी आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत 850 खेळाडूंमधून भारताच्या स्पर्धकांनी घवघवीत यश मिळवलंय. यशस्वी ठरलेल्या 24 खेळाडूंची श्रीलंकेतील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. Shotokan karate do association of इंडियाचे अध्यक्ष रमेश पिसाळ, सुषमा पिसाळ यांच्या पुढाकारातून कराटेचं प्रशिक्षण दिलं जातं. नेपाळमधील काठमांडूमध्ये 10व्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये भारत, भूतान आणि नेपाळ देशातील 850 खेळाडूंचा सहभाग होता. या स्पर्धेत Shotokan karate do association of इंडियाच्या 58 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. ईश्वरी शिंदे, सार्थकी बोटे, राही पाटील, वेदांशी कुंभार, प्रिशा माळी यांच्यासह खेळाडूंनी 22 सुवर्णपदकं मिळवली. तर आरोही जाधव, स्वरा नांद्रेकर, तनुजा नाईक यांच्यासह इतर खेळाडूंनी 23 रौप्य आणि सायली सनबे, रुद्रा राऊत, रिया माळी, प्रांजल पाटील यांच्यासह अन्य खेळाडूंनी 13 कांस्य पदकांची कमाई केली. या सर्वांची 12 ऑक्टोबर 2025 रोजी श्रीलंका इथं होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे.